कन्ना घराणे यांचे पुस्तक प्रकाशन संपन्न. पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीने आयोजित कैलासवासी कन्ना घराणे पुस्तकाचे प्रकाशन कार्यक्रम सौ भूदेवीबाई मल्लय्या पुल्ली प्रशाला प्रांगणात अत्यंत उत्साहाने संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, श्रीमती लीलावती गोटीपामुल यांच्या हस्ते आणि पुस्तक प्रकाशन समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, उपाध्यक्ष श्रीहरी कुरापाठी, सचिव भूपती कमटम, सहसचिव यशवंत इंदापुरे, प्रसिद्धी प्रमुख शेखर कटकम, प्रसार प्रमुख दिलीप गुंडू, सेवानिवृत्त संघाचे सहसचिव सत्यनारायण बर्देपूर, खजिनदार नागनाथ गज्जम आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी तुकाराम कन्ना यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत पेंटप्पा गड्डम यांनी केले, तर प्रस्तावना विवेक कन्ना यांनी कन्ना घराण्याची माहिती दिली. सर्व उपस्थित मान्यवरांचे शाल, मानचिन्ह व बुके देऊन कन्ना परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आले. त्यानंतर पुस्तकाचे लेखक प्रकाश कन्ना यांनी कन्ना घराण्याची सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय आणि शैक्षणिक कार्याची माहिती दिली. लीलावती गोटीपामुल यांच्या हस्ते पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. मार्गदर्शनपर भाषणात लीलावती गोटीपामुल यांनी जुन्या काळात घडलेल्या घटनांना उजाळा दिला. बाळकृष्ण गोटीपामुल यांनी कन्ना घराण्यातील तसेच समाजातील तरुण पिढीला यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या व्यक्तींच्या कार्याची ओळख असण्यासाठी पुस्तक निश्चितच उपयोगी पडेल असे सांगितले. अध्यक्षीय भाषणात सुरेश फलमारी यांनी कन्ना घराण्याचे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक कामाचे आणि सांस्कृतिक कामाचे कार्याबाबत समाज कधीही विसरणार नाही, समाजाच्या प्रगतीत कन्ना घराण्याचे योगदान आहे असे म्हटले. या कार्यक्रमास देविदास येलका, सेवानिवृत्त संघाचे सुरेश गंजी, अंबादास इंदापुरे, नागेश कोंगारी, अशोक कुमार चिप्पा, सोमय्या यनगंदुल, देविदास मेरगू, पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त संगीता इंदापुरे, कुमार कन्ना, नागेश कन्ना, दयानंद कन्ना, सुहास कन्ना, श्याम कन्ना, सुधाकर कन्ना, बाबू कन्ना, दिनेश कन्ना, विजय कन्ना व कन्ना परिवार व नातेवाईक आणि मित्रपरिवार उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सेवानिवृत्त संघाचे अरुणा कन्ना, श्रीनिवास वल्लाकाटी, श्रीनिवास कोडम, दशरथ इंदापुरे, अनिल जनाऱ्याम, नागेश पामुल, विवेकानंद श्रीपती यांच्या सहकार्याने आणि प्रकाश कन्ना, सुरेश कन्ना, सदानंद कन्ना, अनिल कन्ना, बालाजी कन्ना आदींनी परिश्रम घेतले. शेवटी सेवानिवृत्त संघाचे उपाध्यक्ष अनिल कन्ना यांनी सर्वांचे आभार मानले, तर विवेक प्रकाश कन्ना यांनी सूत्रसंचालन केले.
తాతయ్య సన్నిధి అదే మాకు పెన్నిది, కనిపించిన దైవమేమో కనులలోన ఉన్నది తాతయ్య సన్నిధి, తాతయ్య సన్నిధి, అదే మాకు పెన్నిది. కనిపించిన దైవమే కనులలోన ఉన్నది తాతయ్య సన్నిధి.
वेळ नाही घेता त्यांचं जे सामाजिक, आपण नेहमी समाजाचं जे फाउंडेशन आहे, पायाभरणी जे करतात, समाजासाठी योगदान दिलेलं आहे, त्या लोकांचा स्मरण करण्यात आपल्याला फार महत्व, कारण एखादी इमारत उभा राहते त्याच्या पायाला बघत नसतो किंवा एखादी मोठी वृक्ष निर्माण होती त्याच्या मुळाकडे आपल्याला बघावं लागेल आणि त्यांचं योगदान फार मोठं असतं आणि समाज जडणघडणमध्ये सुद्धा त्यांचं श्रेय भरपूर आणि त्यांचं अनुकरण आपण करायला पाहिजे. त्या काळी म्हणजे आपला समाज सर्व दृष्टिकोनातून एवढ्या सोयी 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 सुविधा नव्हते, त्यावेळी त्यांनी समाजासाठी शैक्षणिक गोष्टी आणि समाजामध्ये जे भांडण तंटण व्हायचं ते बी मिटवायचं काम असं खन्या त्यांच्या तुकाराम खन्नाकडून घडलेलं आहे. मी प्रथमतः सर्वांना मी आजच्या या कार्यक्रमाला स्वागत करतो आणि प्रस्तावना करतील खन्ना फॅमिली. तर पुन्हा एकदा आपण इथं या इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रम प्रस्तावना करावा असं या ठिकाणी विनंती.